सगळ्यांनी या ठिकाणी मार्गदर्शनाच्या माध्यमातून कसं महाराष्ट्रामध्ये आपलं काम चाललेलं आहे, दादा कसं काम करतायत, देवेंद्रजी कसं करताय, शिंदे साहेब कसं करतायत आणि विविध योजनांच्या माध्यमातून समाजाच्या जीवनाला एक वेगळी दिशा देण्याचं काम या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून हे सातत्यानं चालू आहे. मग त्यामध्ये लाडकी बहिणीची योजना असू द्या, युवतींसाठी असणारे उपक्रम असू द्या, उच्च शिक्षित मुलींना शिक्षणाचं मोफत असू द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, युवकांचे नोकरीचे प्रश्न असू द्या, या प्रत्येकाला कुठेतरी न्याय देण्याचं काम या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये या सरकारनं सातत्याने केलेलं. ही निवडणूक खूप वेगळ्या पद्धतीची या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. परंतु मला विश्वास आहे की या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला या ठिकाणी आहे. आणि पुण्यातल्या आठही सीट आपल्याला निवडून आणण्याकरता राष्ट्रवादीचं योगदान खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला द्यायचे आहे. या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निमित्तानं सतरा हजाराचं लीड हे मुरलीधर मोहोळांवरती होतं. हे लीड कमी करून आपल्याला सुनील कांबळेंना विजय करायचं या दृष्टिकोनातून तुम्ही सगळ्यांनी काम करायला पाहिजे. लोकांच्या घरोघरी आता जास्त वेळ खर्च करू नका, दिवस राहिले फक्त चार दिवस राहिलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य माणसापर्यंत सुनील कांबळेंनी या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये या मतदारसंघामध्ये जे काम केलेले ते तुम्हाला खऱ्या अर्थानं पोहोचवायचे. मी प्रत्येक मतदारसंघामध्ये हेच सांगतो की राष्ट्रवादीमध्ये महायुतीच्या उमेदवाराला विजय करण्याचं सामर्थ्य आहे कार्यकर्त्यांमध्ये आणि त्यांनी जर मनावरती घेतलं तर चांगल्या पद्धतीचं परिवर्तन या ठिकाणी करू शकतो. कालच कसबा मतदारसंघामध्ये मी धंगेकरांवरती खूप टीका केली, खूप झोडपले त्याला. आता आज तो माझ्याविषयी बोलतोय, बरंच काही बोलू दे, परंतु एक गोष्ट निश्चितपणे लक्षात ठेवली पाहिजे की मागच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा धंगेकर बरोबर होता त्यावेळी, त्यामुळे धंगेकर विजय झाला होता आणि आता हेमंत रासकरांबरोबर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यामुळे ही जी बडबड चाललेली असते ना ती आता वीस तारखेला शमणार आहे आणि तेवीस तारखेला सगळ्या मतदारसंघामध्ये आपल्याला दिवाळी साजरी करायची या उद्देशाने आपण सगळ्यांनी कामाला लागायचं. काम करणारा कार्यकर्ता सुनील भाऊचं काम अतिशय चांगलं, आमचं यशवाले या ठिकाणी आहे. या परिसरामध्ये रास्तापेठमध्ये यशवाले काम करत असताना ते एवढे खात्रीने सांगतात की भाऊ माझी पंधरा हजार मतं या मतदारसंघामध्ये आहेत. असं प्रत्येक कार्यकर्त्याने सांगितलं की माझे हजार मतं आहेत तर मी सुनील कांबळेच्या या मतपेटीमध्ये देण्याचा प्रयत्न माझा हा निश्चितपणे असणार आहे. एक लक्षात ठेवा, सातत्याने एखादा माणूस काम करतो त्याच्यावरती टीका देखील होत असते, परंतु त्या टीकेला आपण कधी जास्त महत्व द्यायचं नाही. आपण आपलं काम करत राहायचं.
आता गेले पस्तीस चाळीस वर्ष आमचा महेश भाऊ या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये काम करतोय. सर्व जिल्हा जिल्हा, तालुके तालुके, गावान गावान सगळे त्यांना माहिती आहे. परंतु संधी मिळाली म्हणून काय नाराज झाले नाही ते. कधी ना कधीतरी दीपक मानकर त्यांना न्याय दिल्याशिवाय गप्प बसणार नाही हे लक्षात ठेवा. कारण कार्यकर्त्याची दुःख दीपक मानकर इतकं कोणी जाणू शकत नाही, लक्षात ठेवा तुम्ही. सर्वसामान्य कार्यकर्ता हा जगला पाहिजे, पक्षाची भूमिका त्यांनी सर्वसामान्य लोकांपर्यंत मांडली पाहिजे. परंतु कार्यकर्ता जर स्ट्रॉंग राहिला, कार्यकर्ता जर मजबूत राहिला तर पक्ष मजबूत राहणार आहे. आणि ही पक्षाची भूमिका आपली अशी आहे की या निवडणुकीच्या निमित्तानं सुनील कांबळेंना असं वाटलं पाहिजे की खरंच राष्ट्रवादीच्या प्रभावामुळे माझा विजय झाला, अशा पद्धतीनं तुटून पडून तुम्ही काम करायला पाहिजे या मतदारसंघाकरता. याच्याकरता खऱ्या अर्थानं मी नरेश आलो आणि नरेशला पण मी शाबासकी देतो. बिचारा तळमळ असते त्याची, पण एवढी तळमळ कधी कधी जास्त होती, परंतु त्याच्या मनामध्ये काही नसतं आणि चांगला मुलगा आहे. त्यांनी पण बरेच वर्ष काम या ठिकाणी केलं होतं, त्याला प्रशांत बरोबर पण त्यांनी काम केलं होतं, परंतु संधी त्याला दिली नाही. परंतु ज्यावेळी मी अध्यक्ष झालो त्यावेळी त्याला सांगितलं की तुला संधी मिळणार, पण तू चांगलं काम कर, तर ही टीम तुझी सगळी चांगली आहे, टीमला बरोबर घेऊन काम करायचं. कारण काय, एक लक्षात ठेवा, टीम वर्क शिवाय आपण मोठं होऊ शकत नाही. त्यामुळे मी दीपक मानकर एकटा मोठा असं म्हटलं तर दीपक मानकर कधी मोठा होऊ शकत नाही. तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद जर माझ्यावर असेल तर दीपक मानकरचं जे स्वप्न आहे आमदारकीचं ते निश्चितपणे पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे आपण सगळ्यांना बरोबर घेऊ. आपल्यापेक्षा मोठे कोण असतील त्यांचा रिस्पेक्ट आपण करायला पाहिजे, लहान असतील त्याला जवळ करायला पाहिजे, आपल्या महिला भगिनी कोण आहेत त्यांना जवळ करून त्यांना विचारलं पाहिजे किंवा ताई तुझं काय सुख दुःख आहे ते जाणून घेतलं पाहिजे आपण. ही कामाची पद्धत असते. आणि हे काम करत असताना सुनील कांबळेचं चिन्ह कमळाचं आहे हे देखील आपण आपल्या मतदारांना समजून सांगायला पाहिजे. महायुतीचे जरी ते उमेदवार असले तरी लोक सुशिक्षित जरी असले तरी ते जमलिंग होतं त्यांचं, तर ते देखील आपण सांगायला पाहिजे. या ठिकाणी उद्धव बडदेचे वडील या ठिकाणी नगरसेवक होते पूर्वी, किती कालावधी तो जुना मला आठवतोय अजून देखील, अतिशय नम्र माणसं ही. परंतु या सगळ्यांना त्यांच्या वडिलांमुळे त्यांनी केलेल्या कामाची आपण कुठे ना कुठेतरी विचार हा निश्चितपणे आपल्या जीवनक्रमामध्ये करायला पाहिजे. राहुल खूप चांगलं काम करतो, मुनीरभाई खूप गोरगरिबाला मदत या ठिकाणी करत असतात आणि प्रत्येकाला असं वाटतं ना की आपण या ठिकाणी अं, मिसाळ आमचे आहेत, गेले तीन दोन तीन टर्म ते महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं, लोहिया नगर वगैरे या भागामध्ये त्यांचं खूप चांगलं काम आहे आणि तळमळीचा कार्यकर्ता आहे, त्याला काय कुठे सांगायची आवश्यकता लागत नाही. प्रदीप भाऊ आमचे आहेत, ताडीवाला रोडचा संपूर्ण परिसर त्यांच्या शब्दाखाली आहे.
खूप चांगल्या पद्धतीचं काम करतात. दुसरा प्रदीप आहे आमचा, तो देखील चांगल्या पद्धतीचं काम स्टेशन भागामध्ये करतो. म्हणजे ही टीम जी आहे ना तुमची खूप चांगली आहे, फक्त ती युटिलाइज कशी करायची ना याच्याकरता तुम्ही सगळेजण चेतन तुम्ही सगळ्यांनी एकत्र बसायला पाहिजे. आणि राग लोभ आपण करायचा नाही. मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आहे, सगळ्यांना विश्वासात घ्या आणि कोण काय म्हणतंय याच्याकडे आता काही लक्ष देऊ नका तुम्ही, किंवा कुठला नेता येऊन काय बडबड करून गेला याच्याकडे पाहू नका, कारण की आपले दादा हे पुरोगामी विचाराचे आहेत आणि या महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम दादांनी आपल्या आयुष्यामध्ये चाळीस वर्ष सातत्याने केलेले आहे. एक लक्षात ठेवा, दादांचा लढा पवार साहेबांबरोबर जरी असला तरी पवार साहेब देखील एक मोठे नेते या महाराष्ट्राचे आपले नेते आहेत, हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. आपण उगाचच कोणाबद्दल काहीतरी बोलायचं, एखादा म्हटला काय पवार साहेब, त्याला आपण कुठे होकार द्यायचा नाही, काही बोलायचं नाही, काही नाही. आपण फक्त आपली भूमिका, आपण दादांनी जे काम या संपूर्ण याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये केलेले आहे त्या कामाला कसा न्याय मिळेल याच्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. या चार दिवसामध्ये जागृत राहून, म्हणजे ज्या दिवशी इलेक्शन असेल त्या दिवशी आता नवीन सांगायला तुम्हाला कोणी येणार नाही, परंतु सहा वाजता सगळेजण बूथ वरती हजर पाहिजे त्या ठिकाणी. एक दिवस तुम्ही त्या सगळ्या इलेक्शन करता इतके दिवस काढले तुम्ही आता, परंतु एक दिवस असा पाहिजे की सहा वाजता सगळेजण जी जी जबाबदारी देईल ती जबाबदारी, इथं काय चाललंय मग कसब्यामध्ये मी जरा चक्कर मारून येतो, तसलं काय चालणार नाही. जे जबाबदारी तुम्हाला दिली की या बूथवरती मला थांबायला सांगितले, या शाळेवरती थांबायला, या केंद्रावरती थांबायला सांगितले, तेवढंच काम तुम्ही करायचे. सकाळी सहा ते संध्याकाळी सात, म्हणजे दरवाजे बंद झाले मतदान केंद्राची की मग तुम्ही यायचे, ते पण तिथल्या रिसीट घेऊन यायचे की किती टक्केवारी झाली ते सगळं बघून तुम्ही त्या ठिकाणी यायचे. त्यामुळे आपली जी जबाबदारी आहे, आणि कुठे सांगायची वाट बघू नका तुम्ही की मला दीपक मानकरांनी सांगितलं पाहिजे, मला नरेश भाऊनी सांगितलं पाहिजे, मला महेश भाऊने, तुम्ही आता काही करू नका. तुम्ही गेल्या अनेक वर्ष निवडणुकांमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे कसं काम करायचं, कशा पद्धतीने काम करायचं, याद्यांवरती तुम्ही काम करा. म्हणजे भाजपची मंडळी जरी तुमच्यावर, तुम्ही त्यांची वाट बघू नका. तुम्हाला जबाबदारी दिली आहे ना तर तेवढं काम तुम्ही निश्चितपणाने करायला पाहिजे. त्या मतदारांना तुम्ही आजपासून, आता हजारी बाग असेल, कमीत कमी तुम्ही एक पन्नास घरांना जरी भेटला ना तरी तुमचं बरचसं काम त्या ठिकाणी होऊन जाईल. कारण काय होते का, प्रत्येक कुटुंबामध्ये पाच सात माणसं ही असतातच. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी काम करायला पाहिजे. साडेतीनशे चारशे घरं जर तुम्ही घेतली हजारी भागामध्ये तर बरचसं काम आपलं सोपं त्या ठिकाणी होऊ शकतं. लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्यापैकीच काही जण भविष्यामध्ये नगरसेवक होणार आहे या विचाराने तुम्ही काम करायला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि माझी भूमिका ही कार्यकर्त्याबरोबर राहणार आहे, नेत्यांबरोबर राहणार नाही, मी स्पष्ट सांगतो. कारण तुम्ही इतके वर्ष काम करताय आणि कार्यकर्त्याला न्याय मिळालाच पाहिजे, ही भूमिका माझी ही कायम असते आणि या भूमिकेशी मी प्रामाणिक आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. हे काम करत असताना निवडणुका महानगरपालिकेच्या लवकरच लागतील. दादा आपले नेते ठरवतील, जो निर्णय घेतील ते दादाच घेतील, परंतु शिफारस करण्याचं काम हे दीपक मानकरचं निश्चितपणाने असणार आहे की दादा या कार्यकर्त्याला संधी दिली तर हा नगरसेवक होऊ शकतो, या कार्यकर्तीला जर संधी दिली की नगरसेविका होऊ शकते. आणि नगरसेवक नाही झाले तर महाराष्ट्र राज्याच्या शासकीय कमिट्या पुणे जिल्ह्याच्या काय आहेत त्या देखील, म्हणजे आपलं म्हणजे हे मी पॉझिटिव्ह का म्हणतो, कारण की महायुतीची सत्ता या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे या कमिट्या देखील या सगळ्या कार्यकर्त्यांना कुठे ना कुठेतरी न्याय देण्याचं काम आपण या ठिकाणी करू. सगळ्यांनाच न्याय मिळेल असं नाही, परंतु मॅक्झिमम लोकांना कशा पद्धतीने या प्रवाहामध्ये आणते. आता आम्ही देखील पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष काम करतोय, त्यावेळी या अध्यक्षपर्यंत त्यापर्यंत अध्यक्ष तुम्ही कधी पंचवीस वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं, परंतु माझ्या हितचिंतक खूप असतात दरवेळी, त्यांना खूप त्रास असतो माझा. काय झाला का त्यांना अलर्जी आहे दीपक मानकरची, पण असू द्या, दादांनी दादांना कार्यकर्त्याची ओळख आहे. दादांनी ही संधी जी दिलेली आहे त्या संधीचं मी सोनं केलेलं आहे. गेल्या या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये जे काम आपण मंडळींनी सगळ्यांच्या साथीने केलेलं आहे, एकशे सत्तर कार्यक्रम आपण केले, महाराष्ट्रामध्ये कुणी एवढे केलेले नाही. एकशे सत्तर कार्यक्रम कशाला म्हणतात, परंतु जे कार्यक्रम सगळे यशस्वी केलेले आहेत आणि दादांना चांगल्या पद्धतीने साथ देण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. आठी मतदारसंघामध्ये तुमचे कोण नातं गोत्र असेल, मित्रपरिवार असेल, त्यांना महायुतीच्या उमेदवारांना तुम्ही मदत करण्यासाठी प्रयत्न करा. आणि तेवीस तारखेला विजयाचा गुलाल उधळण्याकरता आपण एकत्रित येऊया, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.